हां, मागच्या लेक्चरला आपण काय बघितलं होतं की गुगलमध्ये सर्चिंग बघितलं होतं, बरोबर ना? गुगलमध्ये फाईल वगैरे कशी सर्च करायची, बरोबर. आज आपण काय करणार आहे की e mail id कसं तयार करायचं आहे, बरोबर ना? प्रथम e mail id म्हणजे काय, आणखीन तो तयार कसा करायचा ते पाहायचं आहे, समजतंय? हां, लक्ष द्या. काय बघत होतो आपण? e mail id विषयी माहिती बघत होतो ना. तर e mail id म्हणजे काय असणार, तर इंटरनेटवरती आपला एक अकाउंट असणार, समजतं ना? मागे जसं आपण बघितलं ना गुगल, तसं इंटरनेटवरती काय असणार, आपलं एक अकाउंट असणार. जसे आपल्या बँकेमध्ये अकाउंट असतो ना, बरोबर? मग त्या अकाउंटसाठी काय असतो, नंबर असतो एक अकाउंट नंबर. मग आपल्या समजा आपल्याला पैसे टाकायचे तर आपण बरोबर ते अकाउंट नंबर टाकतो, त्यावेळी ते त्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. तसेच इंटरनेटवरती जेव्हा e mail id बोलतो, ज्यावेळी e mail id तयार करणार ना, त्यावेळी आपल्याला एक युजर नेम मिळणार, आणखीन एक पासवर्ड मिळणार, समजतं ना? एक काय असणार, युजर नेम असणार, आणखीन दुसरा काय असणार, पासवर्ड. आता युजर नेम म्हणजे काय, ते आपलं नाव वगैरे असणार, आणि पासवर्ड म्हणजे काय, तर जसे आपण बोलतो ना लॉक, त्या टाईपमध्ये पासवर्ड असणार आपला एक, म्हणजे पासवर्ड फक्त आपल्याजवळच असला पाहिजे तो. पण समजा कोणी मागितला की तुझा e mail id काय आहे, तर आपण e mail id देताना काय करणार, तो पूर्ण जो e mail id आहे तो दुसऱ्याच देऊ शकतो आपण, परंतु पासवर्ड कसा ठेवायचा आहे, फक्त आपल्याजवळच ठेवायचा आहे, समजतंय? हां, मग प्रथम काय करायचं, आपण e mail id बनवायचा आहे. मग e mail id बनवण्यासाठी काय असणार, एक फॉर्म असणार. मग तिचे अलग अलग साईट आहेत, गुगल, याहू, जीमेल, बरोबर आहे, हॉटमेल, रेडिफ, याहू, असे अलग अलग साईटवरती आपण e mail id बनवू शकतो. आपण सध्या कशावरती बनवणार, रेडिफ मेलवरती. कोणत्या साईटवरती बनवणार आहे, रेडिफ मेल. मग रेडिफवरती e mail id कसा बनवायचा आहे, तर सर्वप्रथम रेडिफ मेल ओपन करायचं आहे, समजतं ना? प्रथम काय करायची, एखादी साईट ओपन करायची आहे. कुठून ओपन करणार, दिसतंय तुला इंटरनेट दाखवतोय ते. समजा इंटरनेट ओपन केलं, आता कोणत्या साईटचं नाव लिहायचं आहे, काय नाव लिहिले ते, www.rediff.com, समजतं ना? www.rediff.com, समजतंय? साईटचे नाव नंतर लिहून घ्या व्यवस्थित, हे नाव लिहायचं ते, बरोबर, rediff.com आलं. नंतर एंटर करायचं इथून, म्हणजे प्रथम रेडिफची साईट ओपन झाली. अरे नाही, मध्ये विंडो आली तर काय करायचं, याला क्लोज करायचं आहे. हां, आता इथे वाचा काय दिलंय बघा, साइन इन, आणि ते काय दिलंय, क्रिएट रेडिफ मेल अकाउंट. आता या दोघांमधला फरक पहिले समजून घेऊ. साइन इनचा अर्थ काय, साइन इन म्हणजे काय, समजा आपल्याकडे e mail id आहे, म्हणजे आपण e mail id बनवून ठेवला आहे, मग तो जर का ओपन करण्यासाठी आपण कुठे जाणार, साइन इनमध्ये जाणार. मग त्यासाठी आपल्याकडे जवळ काय असलं पाहिजे, तो युजर नेम असला पाहिजे, आणखी पासवर्ड असला पाहिजे. आता आपल्याकडे आहे का युजर नेम आणि पासवर्ड? मग आपल्याला पहिला काय करावं लागणार, क्रिएट करावं लागणार. मग आपल्याला काय करावं लागणार, क्रिएट. समजतंय? बरोबर. आपल्याकडे युजर नेम वगैरे नाही, मग आपल्याला काय बनवावं लागणार, क्रिएट करावं लागणार e mail id. म्हणून बाजूसाठी कोणतं ऑप्शन दिलं आहे, क्रिएट रेडिफमेल अकाउंट, म्हणजे नवीन अकाउंट बनवायचं आहे. आणि जर का आपल्याकडे असेल e mail id तर आपण इथून ओपन करू शकतो. मग आता बनवण्यासाठी कुठे जायचं आहे, क्रिएट रेडिफमेल अकाउंटवरती जायचं आहे, बरोबर. इथे क्लिक करायचं. मग इथे क्लिक केल्यावर काय होणार, एक फॉर्म येणार आपल्याजवळ. इथे क्लिक केलं समजा, आला एक form, create Rediffmail account. Full name विचारतो ना, इथे व्यवस्थित वाचून जायचं आहे. काय दिलं वाचत झालं इथे, enter your first name and last name. Example दाखवलं ना समीर भागवत म्हणून, ज्याचा ID बनवतो त्याचं नाव लिहायचं आहे.
Click the button to get started.
Suppose आपण काय लिहिलं ते इथे स्मॉलमध्ये लिहायचं आहे, अल्फाबेट कसे लिहायचे आहेत, स्मॉलमध्ये लिहायचे आहेत. सुनील, बरोबर. लिहून झालं काय करायचं, स्पेस द्यायची एकदा, आणि काय नाव लिहिलं, सुनील शिंदे. समजतंय? नंतर काय विचारतो इथे, choose your Rediffmail ID. मग रेडिफमेल ID कसा चूज करायचा बघा, इथे फक्त एकदा क्लिक करायचं आहे, बरोबर आहे. क्लिक केलं इथे, आणि इथे काय नाव लिहायचं आहे, फक्त नाव लिहायचं सुनील म्हणून. समजतं ना? इथे काय करायचं, एकदा सुनील म्हणून नाव लिहिलं, पूर्ण नाव लिहायची जरुरी नाही, पण नाव लिहून झालं एकदा इथे क्लिक करायचं आहे. काय नाव दिलं आहे, चेक अवेलेबिलिटी. काय नाव दिलं आहे, चेक अवेलेबिलिटी म्हणजे काय, तर कॉम्प्युटर आपल्याला e mail id शोधून दाखवतो, म्हणजे कोणता कोणता e mail id आहे ना, कोणता कोणता e mail id तयार होऊ शकतो, त्याची आपल्याला एक लिस्ट तयार करून दाखवणार इथून. मग इथून क्लिक करायचं आहे. कुठे क्लिक करणार, चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक केलं, बरोबर आहे. समजलं ना? अलग अलग लिस्ट तयार करू दाखवू शकतो. आता इथे कधी कधी खूप लिस्ट दाखवेल. आता आपल्याला जो दाखवला तो आपण सिलेक्ट करायचा. समजा काय सिलेक्ट केला आहे, I am cool Sunil underscore Shinde ना, समजतंय? आता इथे काय केलं, सिलेक्ट केलं, इथून क्लिक केलं याच्यावरती, म्हणजे ऑप्शन सिलेक्ट केला, बरोबर. आपल्याला कधी कधी लिस्ट दाखवेल. आता इथे पासवर्ड विचारतोय, पासवर्डमध्ये क्लिक केलं. पासवर्डसाठी हिंट काय सांगितले त्यांनी, काय सांगितले, 6 to 12 character allowed, म्हणजे काय, तर कमीत कमी 6 आणि जास्तीत जास्त 12 अल्फाबेट आपण लिहू शकतो. मग पासवर्ड लिहिताना लक्षात ठेवायचं की स्मॉलमध्ये लिहितोय की कॅपिटलमध्ये लिहितोय, बरोबर आहे. स्मॉल कॅपिटल मिक्स दिला तर चालेल किंवा नंबर लिहिला तर चालतील. हां, समजा आपण पासवर्ड काय दिला, बरोबर, एक पासवर्ड लिहिला आपण इथे, कमीत कमी 6 अल्फाबेट असले पाहिजेत. रिटाईपचा अर्थ काय की पुन्हा तोच पासवर्ड लिहायचा आहे. मग पासवर्ड लिहिताना नीट लक्षात ठेवायचं की स्मॉलमध्ये लिहिला आहे की कॅपिटलमध्ये लिहिला आहे. पुढे याचा काय दिलं आहे? Alternative email ID. Alternative म्हणजे काय, तर दुसरा ID आहे का सध्या आपल्याकडे, आहे का नाही ना, आपण प्रथमच तयार करतोय. मग इथे काय दिलं त्यांनी? If you forgot password we will send it to this account. म्हणजे काय, जर का आपण पासवर्ड विसरलो तर ह्या अकाउंटमध्ये आपण रिकवर करू शकतो. पण आपल्याकडे आता आहे का ID? नाही आहे ना. मग इथे काय सांगितलं आहे? Click if you don't have alternative ID. बरोबर, आपल्याकडे आता ID नाही आहे, मग काय करायचं आपल्याला? अल्टरनेटिव्ह ID नाही आहे ना आपल्याकडे, मग इथे क्लिक करायचं आहे. पुढचा क्वेश्चन वाचायचा काय दिला आहे? Select security question. आता सेक्युरिटी क्वेश्चनचा अर्थ काय की समजा आपण पासवर्ड विसरलो तर पासवर्ड रिकवर करण्यासाठी एक क्वेश्चन आपला असला पाहिजे की त्याचा आन्सर फक्त आपल्यालाच माहीत असणार. मग इथून सिलेक्ट करायचा तो दिलं ना, सिलेक्ट फ्रॉम the list. कधी समजा what is your favourite pastime घेतलं समजा, बरोबर आहे. इंटरव्ह्यू आन्सर म्हणजे ते आपलं उत्तर लिहायचं, काय आन्सर आहे ते. हॅलो, मदर्स नेम, बरोबर, आईचं नाव लिहू शकतो इथे. पुढे काय दिलं आहे? मोबाईल नंबर, समजा का, इथे मोबाईल नंबर लिहायचा पाहिजे. तर आता काय दिलं? डेट ऑफ बर्थ ना, आपण एखादी डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करू शकतो, समजलं ना. आपली जी डेट ऑफ बर्थ पाहिजे डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करा. नंतर काय सिलेक्ट करायचं? जेंडर, बरोबर ना, मेल फिमेल जी जेंडर असेल सिलेक्ट करायचं आहे. I live इनमध्ये काय सांगितलं? कंट्री ना, कोणती कंट्री घेणार आपण? इंडिया. नंतर काय सांगितलं? सिटी. सिटी इथून सिलेक्ट करायची आहे, कोणती सिटी घेणार? मुंबई. मग इथून स्क्रोल करून घ्यायची आहे. हॅलो, आणि शेवटला काय दिलं ते? Enter the text shown above. म्हणजे काय, तर वरती जे टेक्स्ट लिहिले आहेत ना, टेक्स्ट आपल्याला इथे लिहायचे आहेत. कोणते टेक्स्ट? 74DC. पण DC कसं दिलं? कॅपिटल दिलं आहे ना, मग तसंच लिहायचं आहे 74DC. झालं लिहून. आणि लिहून झाल्यानंतर एकदा कुठे क्लिक करणार आहे? क्रिएट माय अकाउंटवरती क्लिक करायचे. कुठे क्लिक करणार? क्रिएट माय अकाउंट. समजेल?
सर्वप्रथम काय केलं आपण, इथून रेडिफची साईट ओपन केली. काय नाव लिहिलं, www.rediff.com, बरोबर. नंतर कुठे गेलो तर क्रिएट e mail id click केली होती. नंतर एक फॉर्म आला, तो फक्त फॉर्म इथून फिलअप करत जायचं एक एक, समजतं ना. पहिलं काय लिहिणार, नाव लिहिणार, आडनाव लिहिणार इथे. नंतर काय लिहायचं ते चूज your Rediff IDमध्ये काय लिहायचं, फक्त नाव लिहायचं आहे. मग नाव लिहून झाल्यावर कुठे क्लिक करायचं आहे, चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक करायचं आहे. मग इथे आपल्या कॉम्प्युटर अलग अलग लिस्ट दाखवेल, त्या लिस्टमधून एखादं नाव सिलेक्ट करायचं आहे. आता आपल्याला इथे एकच लिस्ट दाखवले ना, मग कोणतं नाव दिलं इथे, I am cool Sunil _Shinde. समजतं काय नाव दिलं आहे, I am cool Sunil _Shinde दिले ना. नंतर ते पासवर्ड लिहिलं आपण आणि नंतर एक एंट्री करत जायचं फक्त इथून. आणि सर्व झाल्यावर कुठे येणार आपण, क्रिएट माय अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. समजतंय? आता हे थांबायचं रजिस्टरिंग होण्यापर्यंत. काय आलं इथे झालं, बरोबर ना. आता इथून कुठे यायचं, इनबॉक्स. कुठे जाणार आपण, इनबॉक्स. आता इनबॉक्सचा अर्थ काय असणार, जेवढे आपल्याला मेल आले आहेत ना ते सर्व इनबॉक्समध्ये मिळणार. बघा इथून पण लिहिलं आहे इनबॉक्स ना ऑल रिसिव्ड mail, म्हणजे काय, तर जेवढे आपल्याला मेल येतील, बरोबर ना, जेवढे मेसेज आलेले असणार ते सर्व कशामध्ये भेटणार आपल्याला, इनबॉक्समध्ये. म्हणजे कोणताही मेसेज वाचायचा असेल तर कुठे क्लिक करणार आपण, इनबॉक्समध्ये क्लिक करणार. समजतं ना. मग आपण कुठे येणार इथे, गो टू इनबॉक्सवरती एकदा क्लिक करायचं आहे. आलो, थोडा वेळ थांबायचा इनबॉक्स ओपन केल्यावर. मध्ये अशी ॲडव्हर्टाईज आली आपण कॅन्सल करू शकतो. आलो, समजा याच्यावरती क्लिक केलं, नो मोरवरती एकदा क्लिक केलं आणि नंतर इथून काय केलं, कॅन्सल केलं पाहिजे तर. हॅलो, आता इथे बघा हा एक अलग व्हर्जन दाखवतो ना, बरोबर. आपल्या नॉर्मल फॉर्मॅटमध्ये पाहिजे असेल इथून पण आपण ओपन करू शकतो, किंवा समजा इथून कुठे क्लिक केले, बॅक टू क्लासिकवरती क्लिक केलं आहे, समजलं ना. कुठे क्लिक केलं समजा इथून बॅक टू क्लासिकवरती दाखवतो, म्हणजे आपल्याला लेफ्ट साईडला दाखवेल सर्व. इथे बघा बॅक टू क्लासिकवरती क्लिक केलं, हॅलो, दाखवतो ते साईड मॅप लेफ्ट साईडला. आता सर्वप्रथम काय बघतो, इनबॉक्स विषयी माहिती घेतो ना. मग इनबॉक्सचा अर्थ काय की जे मेल आले आहेत ते कुठे भेटणार आपल्याला, इनबॉक्समध्ये भेटणार. मग सध्या आपण इनबॉक्स ओपन केला आहे. सर्वप्रथम मेल आला आहे, कुठून आला आहे, फ्रॉम आणखी त्याचा सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे विषय सांगितला असेल मेल कशाबद्दल आहे तो. आता फ्रॉम कुठून आला तो मेल, रेडिफकडून आला आहे. सब्जेक्ट काय सांगितलं आहे, welcome to Rediff mail. मग हा मेल समजा आपल्याला वाचायचा आहे, मग वाचण्यासाठी काय करणार, मेलवरती एकदा क्लिक करायचं इथे, बरोबर. इथे क्लिक करायचं, इथे बघा लिंक ऑप्शन येतोय, इथे हँड दाखवतोय का नाही, मग इथे क्लिक करायचं आहे.
आलं? समजतंय? बघा आला मेल. पुन्हा नॉर्मलमध्ये येण्यासाठी कुठे यायचं आपण? इनबॉक्समध्ये यायचं. नॉर्मलमध्ये येण्यासाठी कुठे यायचं आहे? इनबॉक्स. समजतंय? आता इथून समजा आपल्याला बाहेर यायचं आहे, मग बाहेर येण्यासाठी कंपल्सरी काय करावं लागणार? इथून एक तर साईन आउट असणार किंवा लॉग आउट म्हणून लिहिले असणार. काय लिहिले असणार? एक तर साईन आउट असणार किंवा लॉग आउट. मग इथे साईन आउटवरती क्लिक केलं समजा, हॅलो, समजतं एवढं? आणि इथून पुन्हा काय केलं? विंडोला क्लोज केलंय. समजतं? इथून हे सर्व ॲडव्हर्टाईज झाले असतात ओपन. इथून समजा काय केलं? क्लोज केलं. कळलं एवढंपर्यंत? मग आता आपला e mail id काय होता? हा बघा, मग आपण e mail id तयार केला होता ना, आपल्याला e mail id काय मिळाला होता एवढ्यापर्यंत माहित होतं आपल्याला. काय दिलं होतं? I am cool Sunil _Shinde, बरोबर आहे ना? मग त्या पुढे काय असणार? @rediffmail.com. म्हणजे समजा आपल्या मित्राने विचारलं की तुझा ID काय आहे, तर आपण ID देताना काय द्यायचं? हा एवढा ID लिहून द्यायचा आहे. काय सांगितलं email ID? I am cool Sunil _Shinde @ फक्त रेडिफ नाही लिहायचं, @ काय लिहायचं? rediffmail.com. समजतंय? मग आता ID open कसं करायचं बघा. आता हे अंडरस्कोर साईन कसं द्यायचं आहे, तर कीबोर्डवरती बघा अंडरस्कोर साईन आहे ना, हे वाला अंडरस्कोर साईन आहे, पण डायरेक्टली नाही टाईप करायचं. तर कोणतं बटन दाबायचं आहे? पहिलं शिफ्ट बटन दाबायचं आहे, नंतर हे अंडरस्कोर साईन टाईप करायचं आहे. समजतंय? हां, मग कसं तर तयार करणार बघा. आता हा ID आपल्याला ओपन करायचा आहे, बरोबर ना? आपण पुन्हा एकदा चेक करायचं आहे की e mail id ओपन होतोय की नाही. ते कसं ओपन करणार? प्रथम इंटरनेट ओपन करायचं आहे. मग इंटरनेट ओपन केल्यानंतर पहिले साईटचं नाव लिहायचं. मग आपण कोणत्या साईटमध्ये ID बनवला होता? रेडिफमध्ये ना. मग पुन्हा कोणती साईट ओपन करणार? rediff.com. कोणती साईट ओपन करणार आपण? rediff.com. इथे नाव लिहायचं वरती www.rediff.com लिहिलं इथे. नंतर इथे एंटर करायचं आहे. इथे रेडिफ मेल लिहायचं नाही, rediff.com लिहायचं आहे. नंतर एंटर करणार. हॅलो, ही विंडो आली मध्ये तर काय करणार? इथून क्लोज करणार, बरोबर आहे? हां, मग अशी कुठे गेलो तर आपण क्रिएट रेडिफ मेल ID ना, म्हणजे नसेल ID तर आपल्याला अकाउंट बनवावं लागणार. आता आपल्याला बनवायची जरुरी आहे का? आहे ID. मग आपण कुठे जाणार? डायरेक्टली साइन इनमध्ये जाणार, बरोबर आहे ना? कुठे जाणार आपण? Sign in. मग इथे क्लिक करायचं आहे इथे. मग आलं इथे साइन इन. मग साइन इनवरती एकदा क्लिक करायचं आहे. आता इथे तो विचारणार की तुमचा युजर नेम काय आणखीन पासवर्ड काय, असा कोणता मेसेज आला तर काय करायचं? येस करायचं याच्यावरती.
बघा जसं आपण ID वरती क्लिक करणार, बरोबर ना, साइन इनवरती क्लिक केल्यावर असा मेसेज आला ना इथे. मग काय म्हणतो इथे इंटर e mail id, नंतर काय सांगितलं इथे पासवर्ड. पण इथे खाली कोणता ऑप्शन दिला बघा, बी साइन इन म्हणजे काय, तर कंटिन्यू आपला लॉग इन ID on असणार याच्यामध्ये. मग हा ऑप्शन हमेशा बंद ठेवायचा. इथून काय केलं, इथून बी साइन इन काय केलं, क्लोज केलं. आलं. आता इथे दिलं ना enter your email ID. मग इथे e mail id काय होता आपला, तो हा e mail id लिहायचा तो होता ना iamcoolsunil_shinde@rediffmail.com, तो पूर्ण लिहायचा इथे. लिहिलं ते पूर्ण ID, समजतंय. आता इथे पासवर्ड विचारतो ना, मग पासवर्ड लिहायचा इथे, कोणता जो आपण पासवर्ड दिला होता ना तो पासवर्ड लिहू शकतो इथून. आणि हा ऑप्शन हमेशा बंद ठेवायचा इथून. नंतर कुठे क्लिक करायचे आहे, गोवरती क्लिक करा, म्हणजे आपण आपल्या अकाउंटमध्ये जाणार इथे. गोवरती क्लिक केलं समजा इथून. हॅलो, आता इथे आपल्याला मोबाईल नंबर पाहिजे, मोबाईल नंबर देऊ शकतो किंवा काय करू शकतो इथून अल्टरनेटिव्ह ID मागतोय ना, न देता आपण काय करू शकतो, स्किप गो टू इनबॉक्स, समजतं ना, स्किप करतो ही स्टेप. बघा आलो इथे, समजतंय. सध्या आपण कशामध्ये, इनबॉक्समध्ये. इनबॉक्स म्हणजे काय, तर सर्व आलेले मेल आपल्याला इनबॉक्समध्ये मिळणार. आता आपण काय करायचं आहे, मेल पाठवायचं आहे समजा, बरोबर ना, दुसऱ्या कोणाला तरी अकाउंटवरती मेसेज पाठवायचा आहे. मग त्यासाठी कुठे येणार आपण, राईट मेलवरती येणार. कुठे येणार, राईट मेलवरती येणार. मेसेज पाठवण्यासाठी कुठे येणार, राईट मेल. मग इथे राईट मेलवरती क्लिक करायचं आहे. एक तर राईट मेल असणार किंवा कंपोज म्हणून पण लिहिले असणार. हा, मग इथे राईटवरती क्लिक करणार. इथे आलं, हे मध्ये ॲड आले तर इथून क्लोज करणार.
समजा आपण काय करतो, फोटो पाठवायचे ना, मग फोटो पाठवण्यासाठी कुठे जाणार? प्रथम राईट मेलवरती क्लिक करणार. प्रथम कुठे क्लिक करणार? राईट mail, बरोबर. सेम तशीच पद्धत येणार पहिल्यापासून. नंतर टूमध्ये काय लिहायचं आहे? ज्यांना मेसेज पाठवायचं त्याचं नाव लिहायचं आहे ना. मग काय लिहिणार? समजा आता मला प्रसादला मेसेज पाठवायचा आहे तर पी टाईप करणार. पण पूर्ण ID लिहायची जरुरी आहे का? कारण एकदा आपण पाठवला होता ना, म्हणून इथे ID दाखवतोय, बरोबर ना. म्हणजे पूर्ण लिहायची जरुरी नाही. मग इथे फक्त आपल्याला क्लिक करावं लागणार एकदा, बरोबर. इथे कॉमा आला तर पुढे सुनीलसाठी काय होतं? I am cool Sunil होता ना, मग तो ID लिहिला इथे दाखवतोय ते. मग इथे एकदा काय करायचं, फक्त क्लिक करायचे आहे, समजतं एवढं. नंतर सब्जेक्ट लिहायचं आहे. आता सब्जेक्ट काय लिहिणार? फोटो असेल तर फोटो लिहू शकतो, रिझ्यूम असेल तर रिझ्यूम लिहिणार. समजा आपल्याला इमेज पाठवायची समजा, तर कुठे येणार? मेसेज घेऊन अटॅचमेंटवरती जाणार, बरोबर ना. मेसेज पाहिजे तिथे लिहू शकतो. आणि फोटो किंवा रिझ्यूम पाठवण्यासाठी कुठे येणार आपण? अटॅचमेंट. मग अटॅचमेंटवरती गेल्यानंतर कुठे येणार? दिले ना click browse to select file. कुठे जाणार आपण? ब्राउजवरती क्लिक करायचं एकदा फाईल घेण्यासाठी. कुठे आपली फाईल? डेस्कटॉपवरती समजा, बरोबर आहे. कोणत्या फाईलचं नाव दिलं आहे? जी फाईल असेल ती सिलेक्ट करू. समजा आपल्याला इमेज पाहिजे, फोटो पाहिजेत, तर इमेजवरती जाऊ शकतो, कळेल. जिथून फोटो पाहिजे तिथून आपण फोटो घेऊ शकतो.
Click the button to get started.
Photo कुठे मिळणार आपल्या? डी ड्रायमध्ये आहेत ना आपले फोटो. डी ड्रायमध्ये इमेजेस, बरोबर आहे. कोणता फोटो पाहिजे आपण घेऊ शकतो फोटो. इथून काय बघणार, इथून लार्ज आयकॉन ऑप्शन ऑन ठेवायचा आहे. कोणता? लार्ज आयकॉन. जो फोटो पाहिजे ते सिलेक्ट करा. इथून केला सिलेक्ट, आणि सिलेक्ट केल्यानंतर काय करणार आपण? इथून ओपनवरती क्लिक करायचं एकदा, समजतं ना. कुठे क्लिक करणार? ओपनवरती. आणि ओपन करून झाल्यानंतर कुठे क्लिक करणार आहे? अटॅच. इथे मेसेज येईपर्यंत थांबायचं आहे. दाखवते ते अटॅच केल्यानंतर फाईलचं नाव येणार. आली attach file. अजून एकदा नवीन फाईल घ्यायची. कुठे जाणार पुन्हा? ब्राउजवरती जायचं आहे. फोटो माहिती आहेत ना आपल्याला कुठे सेव्ह केले आहेत, तिथून फोटो घ्या एखादा. आता हा फोटो सिलेक्ट करून काय केलं आहे? ओपन. ओपन केल्यानंतर कुठे क्लिक करणार? अटॅच. पूर्ण अटॅच होईपर्यंत थांबायचं इथे.
झालं अटॅच, बरोबर आहे. असे समजा आपल्याला रिझ्यूम पाठवायचं आहे, म्हणजे बायोडाटा किंवा एखादी फाईल पाठवायची असेल तर रिझ्यूम पाठवण्यासाठी कुठे येणार, पुन्हा तसंच जायचं आहे, ब्राउजवरती जायचं आहे. मग ती फाईल जिथे सेव्ह केली असेल ती फाईल घेऊ शकतो आपण. डेस्कटॉपवरती काय नावाची फाईल, समजा रिझ्यूम नावाची फाईल आहे, बरोबर आहे. ती फाईलला काय केलं आपण, इथून ओपनवरती क्लिक केलं आणि ओपन केल्यानंतर कुठे क्लिक करणार आहे, अटॅचवरती क्लिक करायचं आहे. समजतं, आले रिझ्यूम नावाची फाईल. आणि सर्व झाल्यानंतर कुठे क्लिक करणार आपण, एकदा डनवरती क्लिक करणार. समजतं काय काय केलं होतं? बोलू जरा. फोटो किंवा रिझ्यूम पाठवण्यासाठी कुठे येणार, प्रथम कुठे यायचं आहे, अटॅचमेंटवरती जायचं आहे. कुठे येणार, अटॅचमेंट. नंतर अटॅचमेंट नंतर आपल्याला विंडो येणार ना, नंतर फाईल घेण्यासाठी कुठे येणार, ब्राउजमध्ये जाऊन एखादी फाईल सिलेक्ट करायची आहे, कोणती फाईल आहे ती. नंतर एक एक फाईल काय करायचं आहे, अटॅच करायचं आहे. आणि अटॅच केल्यानंतर काय करायचं आहे, डन. समजतंय? मग डन केल्यानंतर आपल्याला हा मेसेज पाठवायचा आहे. मग पाठवण्यासाठी आपण कुठे क्लिक करतो, सेंडवरती क्लिक करतो ना. या तीन फाईल अटॅच होणार बघा, 1 2 आणखीन 3 फाईल. मग इथून सेंडवरती क्लिक करायचं आहे. आला मेल यांना, समजतंय? मग मेल बघण्यासाठी कुठे येणार आपण, इनबॉक्समध्ये. इनबॉक्सवरती क्लिक केलं एकदा, बघा आला नवीन मेल आला ना, फ्रॉम सुनील, याचं नाव दिलं फोटो. आता आपण दोन्ही एकसाथ पाठवले, फोटो पण आणखीन रिझ्यूम पण. ओपन करण्यासाठी काय करणार, याच्यावरती क्लिक करायचं फक्त एकदा. बघा आलाय फोटो, बरोबर आहे, समजतं ना? आता रिझ्यूम, बरोबर ना. रिझ्यूम ओपन करण्यासाठी कुठे येणार, दिसतोय तो रिझ्यूम म्हणून नावाची फाईल. मग रिझ्यूम काय करायचं, आपल्याला डाउनलोड करायचं ना. मग डाउनलोडसाठी कुठे क्लिक करणार, इथे डाउनलोड अटॅचमेंटवरती क्लिक करायचं आहे. हॅलो, आता तो काय विचारतो, do you want to open or save the file. म्हणजे हा जो रिझ्यूम आपण पाठवला आहे, दुसऱ्याला पाठवला आहे ना, मग त्याच्या फाईलमध्ये कॉम्प्युटरमध्ये सेव्ह करायचं की फक्त ओपन करायचं आहे. मग आपल्याला ओपन पाहिजे तर ओपन करू शकतो, सेव्ह पाहिजे तर सेव्ह करू शकतो. सध्या आपण समजा फाईल ही ओपन करून बघतोय, ओपनवरती क्लिक केलं, समजतं ना. मग जी फाईल पाठवली असणार ती फाईल ओपन होणार, समजतं. थांबायचं थोडा वेळ ते ओपन होईपर्यंत.
बघा दाखवते, फाईल झाली ओपन. कळलं इथून नॉर्मल पाहिजे काय करणार, इथून आपण क्लोज केली. कळालं? आता बघा हे आपल्याला मेसेज आलाय ना, हा कोणाकडून मेसेज आलाय? कुल सुनीलकडून पाठवला होता, बरोबर आहे ना. मग आता आपण पुढचे ऑप्शन बघणार आहोत. काय दिलंय ते एवढं पण कळलं ईमेल इनबॉक्सपर्यंत. आता फॉरवर्ड आणि रिप्लायचा अर्थ बघायचा आहे. फॉरवर्डचा अर्थ काय? To forward mail to another person म्हणजे काय, तर समजा आपल्याला एखाद्या मित्राने चांगला मेल पाठवला आहे, बरोबर, चांगले फोटोज वगैरे आहेत, ते फोटो आपल्याला दुसऱ्याला पाठवायचे आहेत. मग त्यासाठी आपण कोणता ऑप्शन यूज करणार? फॉरवर्ड. आणि रिप्लायचा अर्थ काय, की समजा आपल्याला एका मित्राने मेसेज पाठवला आहे, मग त्यालाच पुन्हा ॲन्सर पाठवायचा आहे, बरोबर ना. मग त्यासाठी काय करणार आपण? रिप्लाय म्हणजे टू गिव्ह रिटर्न ॲन्सर. मग प्रथम काय बघू आपण फॉरवर्ड कसं करायचं ते. मग फॉरवर्डसाठी कुठे येणार? आलो इथे ID वरती, हा मेल आला ना, आपण ओपन, हा मेसेज काय केला आपण एकदा ओपन केला आहे. बघा कसं करणार फॉरवर्ड. पहिला काय करणार, तो मेल काय करायचा आहे, ओपन करायचा एकदा, बरोबर. ओपन केल्यानंतर वरती एक फॉरवर्ड म्हणून ऑप्शन येणार, दाखवते ते फॉरवर्ड, म्हणजे हाच मेल काय होणार दुसऱ्याला जाणार. मग फॉरवर्डवरती क्लिक करायचं आहे. हॅलो, फॉरवर्डवरती क्लिक, इथे टूमध्ये नाव लिहायचं फक्त, बरोबर. ज्याचं नाव लिहायला पाहिजे ते नाव लिहू शकतो आपण, समजलं. समजा हा ID लिहिला, नंतर काय करायचं आहे, सब्जेक्ट पाहिजे तर सब्जेक्ट लिहा, आणि नंतर काय करायचं फक्त सेंडवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याला जेवढा मेल आला ना, जेवढे फोटोज वगैरे आलेत ते सर्व फोटो दुसऱ्याला जाणार. मग इथे सेंडवरती क्लिक करणार. कळलं फॉरवर्डचा अर्थ काय, की हा मेल दुसऱ्याला आपण काय केला, फॉरवर्ड केला, पण त्यालाच आपल्याला रिटर्न आन्सर पाठवायचा आहे, मग त्याला बोलतो रिप्लाय. मग ते रिप्लाय कसं करणार बघा, पुन्हा इनबॉक्समध्ये गेलो, आता आपल्याला ह्या मेलला रिप्लाय पाठवायचा आहे. मग कसं करणार, सुनील शिंदेवरती क्लिक केलं इथे, हॅलो. मग रिप्लाय पाठवण्यासाठी कुठे करणार, रिप्लायवरती एकदा क्लिक करायचं आहे. हॅलो, आता ते टूमध्ये ID लिहायची जरूरी आहे का बघा, ॲटोमॅटिक आलं त्याचाच ID, समजतंय. जो मेसेज पाठवायचा तो आपण मेसेज पाठवू शकतो, समजतं ना. इथे पाहिजे तर आपण मेसेज लिहा आणि काय करणार त्याला, समजा इथून आपण मेसेज लिहिला इथे काय, आणि नंतर काय करणार, सेंडवरती क्लिक करायचं फक्त. हॅलो, आणि नंतर कुठे येणार, इनबॉक्सवरती क्लिक करायचं आहे.
बघा आला रेफरन्स फोटो म्हणून, बरोबर ना? कळालं एवढंपर्यंत? आता समजा आपल्याला हा मेल नको आहे, समजा रेडिफकडून आलेला मेल नको आहे, तर कसं करणार? इथे टिक मार्क करायचे, याला सिलेक्ट करायचे आहे आणि कोणता ऑप्शन देणार? डिलीटवरती क्लिक करायचं. कुठे क्लिक करणार? डिलीट. बघा गेला मेल, समजतं एवढं? आणि बाहेर येण्यासाठी कुठे क्लिक करणार आपण? एक तर साइन आउट असणार किंवा लॉग आउटवरती क्लिक करणार. कळेल ना कुठे क्लिक करायचे? साइन आउट किंवा लॉग आउट. मग इथे साइन आउटवरती क्लिक केलं, कळालं? समजेल e mail id? जमेल e mail id बनवायला? समजतं ना? आपण काय केलं, प्रथम e mail id create केला, आणखी नंतर मेसेज वगैरे बघितले, पाठवून मेसेज पाठवला, फोटो पाहिजे तर फोटो पाठवला. समजतं एवढं? करणार प्रयत्न. आपण एक e mail id बनवला होता ना, असं आपल्याला दुसरा ID बनवायचा आहे तर आपण दुसरा पण ID बनवू शकतो अलग अलग साईडमध्ये. याहू, जीमेल, रेडिफ सर्वांना बनवण्यासाठी तरीका असाच असणार की एखादा फॉर्म तयार करायचा आहे, आणखी एंट्री करत जायचे. समजतंय?